तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, शासनाने एक माहिती दिलेली आहे पोलीस भरती संदर्भात. आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. पोलीस भरतीमध्ये नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी सर्वप्रथम तुम्हाला देत असतो. तर बघा मित्रांनो, पुढे आता माहिती तर समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही, सन दोन हजार बावीस व तेवीस या वर्षातील दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत राज्यातील पोलीस व बँड्समन, बघा मित्रांनो पुढे पोलीस व बँड्समन पदांची पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई भरती, कारागृह शिपाई एकूण बघा सतरा हजार चारशे एकाहत्तर एवढ्या जागा रिक्त आहेत मित्रांनो. बघा एवढ्या मोठ्या प्रमाणावर पदे रिक्त आहेत आणि भरतीसाठी उपलब्ध होणार आहेत. वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक मधील तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयानुसार प्रशासकीय विभागांनी सुधारित आकृतीबंध अंतिम मंजूर केले आहे. या प्रशासकीय विभागाअंतर्गत तर विभागांना बघा सुधारित आकृतीबंध महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पन्नास टक्के पदे शासनाने भरण्यास अनुमती दिली आले. तर बघा मित्रांनो, इथं तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक दोन येथील चार पाच दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयानुसार तर रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे मित्रांनो. लवकरच पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे, त्यामुळे बघा लवकरात लवकर तुम्ही जास्तीत जास्त तयारी ठेवा मित्रांनो. प्रॅक्टिस, अभ्यास जेवढी तुम्ही परफेक्ट असाल तेवढं तुम्ही तिथं पोलीस भरती भरतीमध्ये चांगला तुमचा रिझल्ट लागेल मित्रांनो. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल करा आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.